आले, जेवण करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी अर्थातच तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन, या लाईव्हमध्ये मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आदरणीय लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांच्याशी आपण या लाईव्हमध्ये चर्चा करणार आहोत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. विविध विषयांवरती विद्यार्थींचा जो कार्यकाळ आता संपत आलेला आहे त्याविषयी आणि एकंदरीत ह्या योजनेच्या पुढील भवितव्याविषयी सखोलपणे चर्चा करण्यासाठी आदरणीय लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांच्याशी बोलणार आहोत आपण. विद्यार्थ्यांचे विविध प्रश्न प्रलंबित आहेत, या मागण्यांच्या संदर्भामध्ये शासनाची नेमकी भूमिका काय असणार आहे या संदर्भामध्ये पुढील आंदोलन कशा पद्धतीनं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेच्या माध्यमातून होणार आहे या संदर्भामध्ये आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब हे जुळत आहेत आपल्यासोबत. थोडासा काही तांत्रिक अडचण असू शकते, त्यामुळे थोडासा त्यांना जुळण्यास विलंब होतोय. माझा आवाज तुम्हाला निश्चितच व्यवस्थित येत असेल. हे लाईव्ह घेत असताना आपण कुठेही कमेंट्स हे आपण बंद केलेले आहेत, त्याच्यामुळे मी आपल्या सर्वांची माफी मागतो.
आहे, त्याच्यामुळे मी आपल्या सर्वांची माफी मागतो. लोकनेते.
लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब आपल्यासोबत जुळले गेलेले आहेत. साहेब, माझा आवाज येतो तुम्हाला स्पष्ट? साहेबांसोबत जुळण्यामध्ये आपल्याला थोडीशी तांत्रिक अडचण निर्माण होत आहे त्या ठिकाणी. चाकूरकर साहेब पुन्हा एकदा आपल्यासोबत जुळण्याचा प्रयत्न करत आहेत. हॅलो, हा ओके साहेब. साहेब मी दिसतो तुम्हाला व्यवस्थित?
धन्यवाद. नमस्कार सर.
हा, तुम्हाला पूर्ण साहेब, प्रथमतः आपलं मी या लाईव्ह मध्ये मनापासून स्वागत करतो. अनेक महत्वपूर्ण अनेक महत्वपूर्ण विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत.
Thank you.
सुरुवातीला गौरीपूजन आणि दुसरं महत्वाचं म्हणजे गणेश विसर्जन महाराष्ट्र भरामध्ये या ठिकाणी पार पडलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये अत्यंत आनंदामध्ये, उत्साहामध्ये हा हे दोन्ही सण साजरे केले जातात. ह्या पार्श्वभूमीवरती आणि ह्या एकंदरीत सर्व सण साजरा होत असताना धुळे या ठिकाणी आपले प्रशिक्षणार्थी अभिलालदादा देवरे यांचं सुद्धा अत्यंत महत्वाचं आंदोलन त्या ठिकाणी सुरू होतं. आणि अशा परिस्थिती ही लिंक थोडीशी म्हणजे काय म्हणतात त्याला की स्प्रेड व्हायला वेळ लागू शकतो. थोडा तांत्रिक एरर, टेक्निकल एरर सुरुवातीला पण आला होता. मला वाटतं तुम्हालाही जॉईन होण्यामध्ये काही अडचणी आल्या असतील साहेब.
नाही काय नाही.
साहेब, मी आपल्या लाईव्ह मध्ये मनापासून स्वागत करतो. एकंदरीत सध्या आज आम्ही पाहतो साहेब महाराष्ट्रभरामध्ये की हजारो प्रशिक्षणार्थी आता या प्रशिक्षण योजनेमधून कार्यमुक्त होत आहेत. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्य शासनाची भूमिका, विशेषतः कौशल्य विभागाची भूमिका प्रशिक्षणार्थींच्या बाजूने थोडीशी सकारात्मक नसताना आपल्याला दिसत आहे. तशा पद्धतीचे काही पत्र जे आपल्याला प्राप्त झालेत आणि एकंदरीत आपल्या आंदोलनाची पुढची दिशा नेमकी काय असेल या सविस्तर विषयावरती आपण चाकूरकर साहेबांशी बोलूयात. साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
साहेब, आता प्रशिक्षणार्थी थोडासा भ्रमामध्ये निश्चितच आहे. आपलं एकंदरीत पुढचा आता जो प्लान असणार आहे म्हणजे प्रशिक्षणार्थींच्या भवितव्याविषयी तो कशा पद्धतीने असणार आहे?
सर्वप्रथम आपल्या या लाईव्ह मध्ये आपण मला बोलवलात त्याबद्दल आपलं सर्वप्रथम मी आभार मानतो. आणि आता एकशे सत्तेचाळीस प्रशिक्षणार्थी लाईव्ह आहेत, लवकरच ते संख्या निश्चितच वाढेल. त्या सहभागी सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना मी मनापासून नमस्कार करतो. आणि आज लाईव्ह होण्याचे कारण आपण सुरुवातीलाच काही मुद्दे उपस्थित केले, ते मुद्दे लक्षात घेता मुळामध्ये सरकार हे बेरोजगारांना काहीतरी देण्याच्या बाबतीत निर्णय घेण्याच्या विचारापासून पळ काढताना दिसत आहे, हे आपण वारंवार आपण जा आपणाला जाणवलं आहे. हे काही नवीन नाही. त्यामुळे सरकारने, कुठलंही सरकार असो, ज्या काही आंदोलकाची मागणी असते ते सर्वप्रथम सरकार लगेच विचारात घेतच नसतं आणि मग जन आक्रोश वाढल्याचं चित्र दिसल्यानंतर आम्ही जनतेचे किती हिताचे निर्णय घेतो असं दाखवण्याचा प्रयत्न करतात. आणि हे राज्यातलं जे सरकार आहे ते काही वेगळं नाही. आता मुळामध्ये महेश सर, सरकार ही जनतेच्या हिताची निर्णय घेणारी आहेत का, या बाबतीत जर आपण चिंतन केलं तर सरकार हे आता कोणतीही असू, मतावर डोळा ठेवून काम करणारी भूमिका, आपण हा निर्णय घेतला तर त्याच्यावर मतावर किती परिणाम होईल, हा निर्णय घेतला तर आपल्या मताचा टक्का किती वाढेल, म्हणजे सहेतुक निर्णय घेताना, सहेतुक काम करत असताना आपण पाहतोय. त्यामुळे जे काही अभिलाल देवरेंचं सुटरेपाडा या ठिकाणचं आंदोलन चालू आहे, अहो त्या आंदोलनाची साधी दखल प्रशासनानं घेतली नव्हती. दुःख वाटतं, वेदना होते की एक प्रशिक्षणार्थी लढतोय, अन्नत्याग करतोय आणि त्याच्या पहिल्या दिवशी वैद्यकीय तपासणी होते आणि नंतर दहा दिवस वैद्यकीय तपासणीला डॉक्टर येत नाहीत. ही अत्यंत निंदनीय बाब आहे.
बरोबर.
सर, तुम्ही कुठे गायब झालात?
एक मिनिट येतो येतो मी. एक मिनिट साहेब.
कुठे अधून मधून गायब होत जाऊ नका असं तुम्ही. <laughs>
<laughs> बरं बरं बरं.
आणि मग त्या ठिकाणी पोलीस गार्ड नाही, संरक्षण नाही, प्रशासनाचा कोणता अधिकारी तिथे पोहोचला नाही. या सगळ्या गोष्टीची जरा थोडंसं वाच्यता केली. अभिलाल देवरेंना भेटून मी मुंबई गाठली. मुंबईमध्ये मुख्यमंत्र्याचे सचिव पाटणकर साहेबांना भेटलो. त्यांनी धुळे जिल्हाधिकाऱ्यांना लगेच फोन केला. एवढं होऊनही पुन्हा त्या सहाय्यक आयुक्तांनाच पाठवलं. पोलीस आले, वैद्यकीय अधिकारी आले, तपासण्या सुरू झाल्या. इथपर्यंत ठीक आहे, पण पुढे प्रशासनाचा अधिकारी कोणीच नव्हता. मग मी मुंबईवरनं धुळ्याला आलो. धुळ्याला आल्यानंतर कलेक्टरची भेट घेण्याचा प्रयत्न केला. त्या दिवशी सुट्टी होती. कलेक्टर मॅडम कुठेतरी त्यांच्या गावी गेल्या होत्या. त्यांच्या पी एची, आर डी सीची सुट्टीच्या दिवशी कलेक्टर ऑफिसमध्ये भेट घेतली. त्यांना काय बोलायचंय ते आपले माझी भाषा तर तुम्हाला माहिती आहे.
मी जर बोलायला लागलो तर समोरचा माणूस पॅन्ट ओली झाली पाहिजे, ओलीच झाली पाहिजे. त्या आर डी सीची अवस्थाच तशी केली. लगेच मग तहसीलदार पाठवला, तहसीलदार पाठवला, तहसीलदारनी भेट घेतली. आणि त्याच्या पहिल्या रात्री जेव्हा मी धुळ्याहून मुंबईहून धुळ्याला गेलो होतो तेव्हा रात्री अकरा वाजता मी परत निघालो. परत निघाल्यानंतर मला अभिलाल देवरेंचा फोन आला की साहेब हे आयुक्त कार्यालयातले लोक पत्र घेऊन आलेत, तुम्ही परत या. पुन्हा आम्ही वीस पंचवीस किलोमीटर पुढे गेलेला परत आलो. पुन्हा नंतर ते पत्र बघितलं. त्यांनी सांगितले बाबा आम्ही तुमचं प्रशिक्षण दिलेलं आहे, आम्ही काही नोकरी देऊ देतो असं म्हटलेलं नाही, आम्ही आता काही योजना पुढे वाढवणार नाही, प्रशिक्षण दिलेलं आहे आणि तुम्ही उपोषण मागे घ्या. मग त्याच्यावर बरीच डिस्कस झालं. आयुक्तांचं ते काम आहे. जेव्हा मी मुंबईत जाऊन मी जरा आवाज उठवला त्यावेळेस ते पळापळ करून ते पत्र दिलं. आणि पत्र हे असंच असतं. आयुक्त काय म्हणणार आहेत, योजना काय आयुक्त लॉन्च केलेत का? योजना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सरकारनं लॉन्च केली आहे. याविषयी सरकारचा प्रतिनिधी आणि सरकारचं पत्र त्या ठिकाणी अपेक्षित आहे. पण सरकार आता वेळ काढू आणि पळ पळण्याच्या भूमिकेमध्ये आहे आणि त्या आयुक्तावर हा विषय ढकलून आयुक्त काय म्हणणार आहेत बिचारे, जे होतं ते होतं. कारण पूर्वी तुमचे आमचे हात पण कापून घेतलेत ना त्यांनी. पुन्हा नोकरी मागणार नाही, हे अप्रेंटिस आहे, हे मला मान्य आहे, हे सगळं आपण केलंय, त्यांनी केलंय, हे सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. त्याच्यामुळे आयुक्तांच्या पत्रामध्ये काही फार विशेष आहे असं म्हणायचं काही कारण नाही. त्याच्यामुळे आयुक्ताच्या पत्रावर आता आपलं सारच संपलं असं कोणी जर प्रशिक्षणार्थी म्हणत असेल तर ते चुकीचं होईल. एका प्रशिक्षणार्थ्यांचा मला फोन आला सर चार वाजता आज. पाटील कुठे आहेत तुम्ही? मुंबईला तर गेले नाहीत ना, का मुंबईत आहेत? होय पाटील कुठे आहेत? हा बोला बोला म्हणलं, मी मुंबईत नाही, मी गावी आहे म्हणलं. माझं आमचा प्रशिक्षणाचा कार्यकाळ संपला, मग पुढे मग म्हणल्या म्हणल्या फोन बंद केला. म्हणजे बोलण्याची भाषा बघा. तुमचा कार्यकाळ संपलाय, पाटील कुठे आहेत तुम्ही? पाटील, त्याचं वय किती असेल?
म्हणजे याचं सुद्धा आई वडिलांनी प्रशिक्षण दिलं पाहिजे. आपल्यापेक्षा वरिष्ठ माणसाशी बोलत असताना आदरवाचक बोललं पाहिजे का नाही बोललं पाहिजे, याचं काय, याचं वेगळं सरकारनंच प्रशिक्षण द्यावं. ज्या प्रशिक्षणार्थ्याचं प्रशिक्षण संपलंय ती सांगण्याची भाषा, मग म्हणल्या बदल्या फोन बंद केला यवतमाळचा. तो जर आता लाईव्ह मध्ये ऐकत असेल तर तो ऐकत असेल. हे अशी अवस्था आहे सर आपल्या प्रशिक्षणार्थींची. आणि मग आता हे सगळं अभिलाल देवरेंचं चौदा दिवसाचं उपोषण, आज चौदा झाले का पंधरा झाले? पंचवीस तारखेला सुरू झालंय बघा, आज सात तारीख आहे, साधारण चौदा दिवस झाले आज. आणि मग ते अभिलाल दादा देवरेंचं उपोषण, मग त्यांनी केलेला तुकाराम महाराजाला फोन, फोन करत असताना त्या अभिलालची पण भाषा, त्या सगळ्या गोष्टी जरा थोडस मनाला वेदना देतात. ठीक आहे बाबा, तुम्ही उपोषणाला बसला आहात, बसत असताना लोकांच्या सोयीचं ठिकाण निवडा. चक्क तुमच्या गावामध्ये अनभिज्ञ ठिकाणी मी वाहनं करून पत्रकारांना नेतो म्हणलो सर, तिथं इलेक्ट्रॉनिक मीडियाला यायला तयार नाहीत सर. अहो कुठं तिथं बसायचं असतंय का, काही जमतंय का, असं होतंय का? लोक तर पाहिजे ना, लोक असल्यावर उभी व्हॅन येतील हो सर. प्रशिक्षणार्थ्यांना मी पण आवाहन केलं, पण प्रशिक्षणार्थी काही हलायचा वान दिसना. ज्या जिल्ह्याचा अध्यक्ष मला तो निलेश कुवे फोन केला, तोच नाही सर तिथे. अरे निलेश म्हणलं मला तू बोलवला आणि तू कुठं आहे म्हणलं. आलो सर म्हणला, ते काही अभिलाला आवरत नाही, ते काही समाधानकारक वागत नाही, बोलत नाही, मी निघून आलो. म्हणजे सांगायचं तात्पर्य, ज्यांनी मला बोलवलं तेच नाहीत. आणि मग अभिलाल, मग त्याला सांगितलं, अरे म्हणलं तू मला बोलवलं असं, अभिलालनं मला तुम्हाला बोलवलंच नाही म्हणल्यानंतर कसं मी कसं जाऊ तिथे, तुम्हाला कसं काय, तुम्ही कसं काय आलात म्हणल्यावर मला काही उत्तर देता येईल. मग तो फोन केला, मग अभिलालनी फोन केला, साहेब तुम्ही आमचे मायबाप आहात, या तुम्ही. पहिला फोन त्या बहादराचा उपोषणाच्या नवव्या दिवशी.
म्हणजे तुमच्यामध्ये अहंकार असला नाही पाहिजे. तुम्ही आंदोलन करताय, तुमच्यामध्ये अहंकार असला नाही पाहिजे, ॲटिट्यूड नाही असला पाहिजे. तुम्ही सगळ्यांना विश्वासात घेऊन हे आंदोलन केलं पाहिजे. आंदोलन करत असताना त्याच्या अगोदरची पूर्व पार्श्वभूमी तयार केली पाहिजे. एवढं मोठं आपण हत्यार उपसतोय आमरण उपोषणाचं, तर त्यासाठी जनजागरण होण्याच्या दृष्टिकोनातून दहा पाच लोकांना, महाराष्ट्रातल्या प्रमुख लोकांना आधी बोललं पाहिजे, सगळ्यांचं मत घेतलं पाहिजे. पण ते काही न करता अभिलालनी तिथं उपोषण सुरू केलं आणि मग संख्या वाढत नाही म्हणलं की तुम्ही खऱ्या बापाचे असलो तर तुम्ही इथं उपस्थित राहा. हे वाक्य चुकीचं आहे. मग चुकीचं आहे, पण मी प्रशिक्षणार्थ्यांना सांगतो की बाबा त्याच्या पोटामध्ये आग पडलेली आहे, कुठंतरी उपोषण उपोषणार्थी आंदोलक कुठेतरी चिडचिड करतो आणि त्या चिडचिडीमधून ते वक्तव्य आलं आहे असं गृहीत धरून आपण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करावं, असं मी या लाईव्हच्या माध्यमातून मी सर्व प्रशिक्षणार्थ्यांना व्यक्त करतो. कारण काही प्रशिक्षणार्थ्याच्या प्रतिक्रिया थोडंसं बघितल्या मी की म्हणले ह्या अभिलालच्या आंदोलनानं जर आम्हाला कायम नोकरी जरी मिळणार असली तरी नको, त्यांना आमचा बाप काढला. अरे तो चिडलेल्या अवस्थेत आहे, काय म्हणायचं होतं त्याच्या पाठीमागचा उद्देश फक्त समजून घ्या, संख्या वाढवा. पण अभिलालनी संख्या वाढवण्यासाठी अगोदर सर्वांशी संवाद करायला पाहिजे होता. अभिलाल कधी मुंबईच्या आंदोलनात नाहीत, अभिलाल नागपूरच्या आंदोलनात नाहीत, अभिलाल सांगलीच्या आंदोलनात नाहीत, आणि तुम्हाला नोकरी पाहिजे तर तुम्ही सुटरेपाड्यामध्ये या असं म्हणलं तर थोडंसं आपण सगळ्या आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी जर राहिलो असेल तर आपला प्रभाव लोकांवर पडेल. आपण कुठंच नाही उपस्थित राहायचं आणि सगळ्यांना उपस्थित राहा म्हणून सांगायचं, हे गोष्ट कुठंतरी सगळ्यांना पटतेच असं नाही. पण एक मानवतेच्या दृष्टिकोनातून आपल्या प्रशिक्षणार्थ्यांच्या हितासाठी एक प्रशिक्षणार्थी आंदोलन करतोय, लढतोय, त्यांना पाठिंबा दिला पाहिजे. या भूमिकेतून मी चार दिवस तिथे दिले सर. धुळे गेलो, धुळेहून मुंबई गेलो, मुंबईहून पुन्हा धुळे आलो. करता येईल तेवढी मदत केली. पण या मतापर्यंत मी आलो की आता सुटरेपाडातलं आंदोलन हे वेग घेऊ शकत नाही, कारण प्रशिक्षणार्थ्यांना तिथं जाण्यासाठीचा सोयीचा तो स्पॉटच नाहीये. आपले प्रशिक्षणार्थी व्हॉट्सअपवर रिकाम्या म्हणजे तीन महिन्याचा रिचार्ज केलेल्या गोष्टीवर गप्पा मारणारे पन्नास टक्के आहेत. म्हणजे मोठमोठ्या गप्पा ग्रुपवर मारणारे आहेत. तिथं जाऊन दोन पाच हजार रुपये खर्च करणं, दोन पाच हजार तर कसं होणार आहे सर? एक वाहन घेऊन जायचं म्हणलं तर दहा हजार रुपये खर्च होतो, दहा हजार पंधरा हजार. मग प्रत्येक प्रशिक्षणार्थ्यांना दरवेळेस हे आंदोलनाला एवढं परवडणार आहे का? आपण मुंबईला बोलवतो, आपण नागपूरला बोलवतो, आपण सांगलीला बोलवतो, ठिकठिकाणी जातो येतो. प्रशिक्षणार्थी येत आहेत बिचारे, लढतायत. जे लढतायत ते लढतायत, पण जे लढत नाहीत ते काहीतरी बाष्कळ बडबड ग्रुपवर करून वातावरण खराब करतायत. मग हे वातावरण खराब करणाऱ्या प्रशिक्षणार्थ्यासाठी मी लाईव्ह आलो सर. लढणारे तर केव्हाही लढतच आहेत. आज परिस्थिती अशी आहे की आपला कार्यकाळ संपत आलेला आहे, काही लोकांचा संपला आणि संपलेल्या प्रशिक्षणार्थ्यांना आता या बेरोजगारांबद्दल राज्य सरकार काही उदासीन उदासीनता त्यांची कमी व्हायला तयार नाही. मग आता मला सांगायचं आहे प्रशिक्षणार्थी भावांनो, आता काही प्रशिक्षणार्थी म्हणतात किती आंदोलनाला आम्हाला तुम्ही बोलवणार, किती वेळेस यायचं आम्ही, दरवेळेस बोलवता, तुमचे भाषण होतात, आम्ही भाषण ऐकतो, आम्ही घरला येतो, आमचं काही होत नाही. म्हणजे आम्हाला सुद्धा आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करतात प्रशिक्षणार्थी. आता आमच्या हातात जी आर लिहायचा आहे का सर? काय अपेक्षित काय आहे प्रशिक्षणार्थ्यांना? जना आक्रोश शासनाच्या शासनापर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करणं एवढंच आपल्या हातात आहे. संख्या वाढणं महत्वाचं आहे. आता आपलं नागपूरचं आंदोलन झालं, पन्नास इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या टीव्ही चॅनलचे प्रतिनिधी होते, पन्नास. ते युट्यूब आणि छोट्या न्यूज चॅनलवाले सोडले तर एकाही मोठ्या न्यूज चॅनलवर नागपूरची बातमी आली नाही. रजत वशिष्ठ एबीपी माझाचे रजत वशिष्ठ, एनडीटीव्हीचे प्रतिनिधी, नामांकित नागपूरमधले, उपराजधानीचं ठिकाण आहे ते, हे सगळे होते सर. इतके उत्साहात होते, इतक्या बाईट घेतल्या, इतकं सगळं छान, पण एकही बातमी लागली नाही सर. त्याचं कारण मी पुन्हा माहिती घेतली की देवेंद्र के मुंबई में, नागपुर में जो आंदोलन हुआ वो आंदोलन को दिखाने का नहीं, ते दाखवायचं नाही, यासाठी देवेंद्रची टीम हे सगळं मुंबईहून दाखवलं. जरी नागपूरहून त्यांनी पाठवलं तरी पुढे दाखवायचं का नाही, हे मुंबईतले. तर प्रशिक्षणार्थ्याच्या आंदोलनाची बातमी दाखवायची नाही, हे धोरण जवळपास त्यांनी मॅनेज केल्याचं चित्र आज आम्हाला लक्षात आलं. आझाद मैदानावर एक आयबीएन लोकमत सोडलं तर टीव्ही नाईन कधीतरी दाखवलं थोडंसं, पण इतके मोठे आंदोलन, एवढा मोठा जना जन आक्रोश चौदा जुलैला आपला आझाद मैदानावर, तेही दाखवलं नाही. तर आता मला त्यामुळं प्रशिक्षणार्थी भावांना सांगायचं आहे की भावानो, तुमचा सहा महिन्याचा प्रशिक्षणाचा कार्यकाळ आणि पाच महिन्याचा प्रशिक्षणाचा कार्यकाळ संपल्यानंतर या काळामध्ये जी काही आपण आंदोलनं केली, काही लोकांची आंदोलनं दहा दहा वर्ष चालत आहेत सर. आपण सहा महिन्यातच कायमस्वरूपी नोकरी किंवा लगेच रोजगार या सगळ्या गोष्टी आपण मागतोय, हे शासनाला पचत नाही आणि पचण्यासारखं नाही पण, कारण सरकारनं निवडणुकीच्या तोंडावर, निवडणुकीच्या अनुषंगानं मतावर डोळा ठेवून लॉन्च केलेली ही लाडका भाऊ योजना आहे आणि शंभर टक्के त्यांचा उद्देश साध्य झालाय. आणि या लाडक्या बहिणीनं सरकारचं बजेट कोलमडलंय. किचनचं बजेट सुधारण्यासाठी सरकारचंच बजेट कोलमडलं आता, आणि ते बजेट सावरण्यामध्ये अनेक विकास कामावर आज खर्च करण्यासाठी यांच्याकडे पैसा नाही. आज इतर विकास कामं सगळे ठप्प आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपल्या लाडक्या भावाचा आक्रोश ऐकण्यासाठी सरकारकडे वेळ नाही, त्यांचे कान बधीर झालेले आहेत. मग आता त्यामध्येच मग आता काय होणार आहे आमचं, कोण करणार आहे, कसं होणार आहे. मग त्यामध्येच गटबाजी, आपल्या नेतृत्वामध्ये मतभेद, या सगळ्या गोष्टी आल्या. मग या सगळ्या गोष्टी लक्षात घेता प्रशिक्षणार्थ्यांचं एकवाक्यता नाही, नेतृत्वामध्ये मतभिन्नता आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात घेता आपणाला काहीतरी आता या गोष्टीवर कुठंतरी चिंतन करायचंय का नाही? काय मान दुखते का सर?
नाही, बाबा आले होते. नाही, बाबा आले होते.
मान दुखते? हा,
बा- वडील आले होते.
अच्छा. तर मला काय म्हणायचंय, या प्रशिक्षणार्थ्यांच्या कायमस्वरूपी रोजगाराचा जो काही लढा आहे तो लढा जिंकण्यासाठी याच्यावर काही गंभीरतापूर्वक आपण विचार करणार आहोत की नाही? मग यामध्ये प्रशिक्षणार्थी गंभीर असल्याचं दिसत नाही, नेतृत्वही गंभीर असल्याचं दिसत नाही, सरकारही गंभीर असल्याचं दिसत नाही, लढणारे लोकही गंभीर असल्याचं दिसत नाही. अशा परिस्थितीमध्ये तुमचा आमचा हा बेरोजगाराचा प्रश्न कसा मार्गी लागणार? अभिलाल देवरे चौदा दिवस बसलेत, आणखी किती दिवस बसतील सांगता येत नाही. लढण्याची भूमिका आहे त्यांची, खरी गोष्ट आहे, पण तुम्ही लढत असताना तुमचं बलिदान वाया जाणार नाही. कुठंतरी योग्य टायमिंग साधला पाहिजे. उगा मी लढतोय म्हणून लढतोय असं होता कामा नये. आपल्यासोबत किती लोक आहेत, किती लोक आपल्यासोबत रस्त्यावर उतरू शकतात. आता अभिलाल देवरेंनी दहाव्या दिवशी पत्र दिलं की सुटरेपाडाच्या पुढे तो आनंद खेडे म्हणून आहे, तिथे चौर हायवे रस्ता आहे, सुरत गुजरात हायवे, गुजरात हायवे बंद करणार, म्हणजे चक्का जाम करणार, रस्ता रोको करणार. सर मला तुम्हाला एक विनंती करायची आहे, तुम्ही हे ठेवली आहे का आता कमेंटची बॉक्स खुला ठेवलाय का?
नाही.
नाही, कमेंटचा बॉक्स खुला ठेवा सर.
पण आता ते नाहीच चालू याच्यामध्ये नाही करता येणार साहेब.
मग बंद करून आपण लाईव्ह येऊ. कमेंटचा बॉक्स खुला करा.
बरं.
तुम्हाला काही वादविवाद घालायचा नाही आपणाला कुणाशी. तुम्ही बंद करा आणि कमेंटचा बॉक्स खुला करा आणि आपण अ, आणखी एक दहा मिनिटाचीच मी फक्त मुलाखत, दहा ते पंधरा मिनिटाची.
नाही, हरकत नाही. किती लांब गेली तरी हरकत नाही. पण मग आता मग हे जे विद्यार्थी सध्या जुळलेले आहेत, मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही एका मिनिटाचा मला वेळ द्या.
हां.
परंतु दुसरी लिंक जॉईन होईल, तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल.
हां, पण ते नोटिफिकेशन सगळ्यांना द्यावं लागेल का?
हा, मग ते विद्यार्थी कमी होतील साहेब मग आता.
अ, नाही नाही, विद्यार्थ्यांना सांगा ना तुम्ही. तुम्ही सगळ्या ग्रुपवर ते हे करा.
नाही, विद्यार्थ्यांना ठीक आहे, मग काही अडचण नाही ना. मी चॅट बॉक्स सुरू करतो.
व्यक्त व्यक्त व्हा म्हणाव.
बरं.
आपण आता एकमेकांना व्यक्त केल्याशिवाय काही होणार नाही.
बरं.
तुम्ही घ्या सर त्यांना.
बरं बरं ठीक. मी सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतो की दोन मिनिटांमध्ये
नाहीतर मग नऊ वाजता घ्या.
नाही, कंटिन्यू करून साहेब याला काही नाही होत, थोडा वेळ लागेल. मग आपण तो विषय आधी मांडू, मग मांडल्यानंतर, कारण की आता जर लिंक तुटली तर मग ती तुटून जाईल पुन्हा.
चाल चालेल चालेल चालेल, घ्या तुम्ही घ्या.
दोन मिनिट, एकाच मिनिटामध्ये मी नवीन लिंक तयार करतो, तुम्हाला ती पाठवतो, म्हणजे जेणेकरून आपल्याला चॅट बॉक्स खुला करता येईल. एक सेकंड, मी याच्यामध्ये हा सध्या तर नाही करता येणार.
येस. नाही, तुम्ही करा ते आणि मग घ्या.
हा, चालेल.